नमस्कार मित्रांनो, पाच महिन्यानंतर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर रात्रीच्या अंधारात मी हा ब्लॉग शूट करतोय, पूर्ण पाच महिन्यानंतर भेटतोय. तर आम्ही आलोय मुठ्याना. पाऊस तर पडत नाही, बघू आता मुठे भेटतायत का नाही. आमच्या जोडीला सूरज रानूने, त्यांचे मोठे पप्पा आहेत आणि माझे फादर सुद्धा आहेत. तर बघू आता मित्रांनो, पहिला मुठे आम्हाला दिसलेला आहे.
दर्या दर्या
हा बघा, पहिला मुठ्या सूरज पकडतोय. अरे नीट घे ना. हा बघा, सूरजने पकडला पहिला मुठ्या. आमची बोनी झालेली आहे.
बोला.
पिशवी पिशवी माझ्याकडेच आहे.
पहिली बोनी.
हा, मित्रांनो पहिली बोनी.
सोडू का? थांब.
हा, सोड. झाला पहिली छोटीशी बोनी मित्रांनो झाले. अरे छोटीशी बोनी, छोटी का ना हो, पण बोनी तर झाली म्हणजे आता सुरुवात होईल.
बोला.
हे रस्सी टाकतो मी पहिले त्यात. रस्सी मी नाही, नाहीतर मुठे पडून जायचे.
अलगद तर खालचं कुठं टपकत.
आणि आम्हाला खाली बघून जायला लागतं, कारण खाली काही भेटलं आम्ही डायरेक्ट वर.
अरे परिचित तुमचा गाव नाही हो.
<laughs>
मडापा एक बोनी.
आमची बोनी झाले, छोटीशी, लय मोठी नाही, छोटी
बारीक आहे. नक्की तुम्ही भेटला ना तुम्हाला आता. मग
आहे पण बारीक भेटला ना.
झाली आमची सुरुवात.
सुरुवात तर झाली. <laughs> कुठे इथं वर आहे ना,
पाणी तिकडे जाईल पाणी. The moment.
सोड सोड सोड.
काय नाही कोणला ना धरा ना. त्याचा त्याचा डायरेक्ट बाहेर असं.
बिल्लातून काढलाय, तुटला.
डायरेक्ट खांगोडा तुटला.
हा, दुसरा पण भेटला. अजून कुठं दिसतंय का ना? थोडासा आता पाणी पडले पावसाची आणि मी छत्रीत आलो, कारण माझा मोबाईल भिजला तर कायमचाच ब्लॉग बंद होईल. तसा फोन चांगला आहे, पण इकडून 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 थोडीशीच पाली आहे, एवढ्यात काही फरक नाही.
लॉग इन ठेव, मोठ्याची नजर ठेव.
पण जोरात जर पाऊस आला तर व्हिडिओ बंद करेल, कारण मी काही आणलं नाही फोनसाठी कवर वगैरे. तर बघू आता, दोन मुठे तर भेटले, एक आम्हाला भेटला, एक पप्पा खाना भेटला, ते पण बिलातून काढला. बघा आता आम्ही बघतोय मुठे. काय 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 काय
गेला.
नाही
होतं काय
तिकडे
नाही ना, आम्हाला तिकडं काही दिसला मला दिसला.
क्लोज शॉट पाहिजे का?
हा दिसला दिसला दिसला. भावांनो बघा चितूर छोटासा पिल्ला आहे, हा दिसत नाही.
चल कुठे गेला?
जाऊ द्या मित्रांनो, पाऊस बंद झाला.
अरे पण त्याची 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 टोलो फ्लॅश ना.
मी मोबाईलवरून काढला आणि दोन मिनटं हे बघ, दाखव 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 मित्रांनो दाखव. हे बघा कॅमेरा ऑफ असताना एवढे भेटले. हॅलो हॅलो,
घरी गेलं पाणी वाटत जाऊन
धावा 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 धावा.
हे रोहित तू पण बोल ना सुरत, धाव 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 मी पकडतो.
बॅटरी तुझ्याकडे, चुकीच्या माणसाकडे बॅटरी तुझ्या.
तीन दोन पांगोऱ्यांचा, आठ नंग्यांचा. मला कधी दिसतंय का?
मग गोरा गोरा आहे बघ, बघ मस्त दिसतोय गोरा.
गोरा डोल्याने दिसत.
जो मोठा आहे ना तो नाही भेटणार आपल्याला.
भेटताय रे उचला. पाऊस बंद झाला ना, पाऊस चालू होता तसं भेटत भेटत चाललो होता.
पावसात नाही करत ना शावर घेऊन माहिती चार ती जिम लावतात ते.
हम्म हा ना,
पावसात नाही ते.
पाऊस पडला तेवढं भेटलं. पाऊस बंद झालाय आता एक नाही.
ते पण जिम करीत होता ना, गार पाणी आहे ते. चप्पल नको घालायला.
पप्पा बूट घातलेत माझे,
चप्पल
चप्पल एवढ्यात खल्लाच झाली असती ती.
आहे, चप्पलच नाही.
मी शूज घातलेत. यंदा मासे नाही खायला भेटले वलगणीचे. हा सूरज तर खात नाही कधी. गाबोली खायची हो बाप्पा,
बोली
खायलाच नाही भेटली ना.
तुला काय वाटतंय का? तुला प्रेग्नेंट माणसाचं मारतो.
<laughs> काय करणार, तशी ती मरतातच. चला आहे ना इथं आलतो ना मागे.
आपण आता रोहित ना,
हा डोरा the explorer नाही, डोरेमॉन डोरेमॉन <laughs> नाही पेंग्विन ना रे.
क्या आपको मुठे दिख रहा है?
चला पाच महिन्यानंतर व्हिडिओ अपलोड होईल. काय सूरज, दोन मिनिटाची का ना.
होय. पण
मित्रांनो खाली दाखव. पाऊस बंद झाला अजून पण भेटलाच नाही. एकच भेटला,
एक पण नाही.
एकच भेटला, बारीकसा भेटला तो. मित्रांनो आता सूरज लाईव्ह आले बघा इंस्टावर, पटापटी बघायला. <laughs> लाईव्ह तर नाही माझी.
ते सिक्स्टी कॅमेरा मोड सिक्स्टी तसं झालं ना.
कोण आहे बघतोय कोण?
फुट धीरज
धीरजच आहे का? धीरज बाबू
पुढचा काही दिसतच नाही.
त्या पण स्क्रीन जॉईन कर ना त्याला. चेहऱ्यावर बॅटरी जातो रे. कालो कालो दिसत हा दिसतोय का? अरे खाली जात जात.
हा घुसला बाबा.
मित्रांनो पाऊस गेल्यापासून एकच एक दोन फक्त मोठे भेटले, ते पण छोटे छोटे थोडेफार भेटलेत. तर तर आता आम्ही घरच्या रस्त्याला निघलोय.
हॅलो बाय गायकवाड बोलतोय तर.
हा काटे बघ, काटे बघ.
हॅलो हॅलो ऐक ना, हॅलो
आता आता दिसला एखादा मोठ्या किंवा पाऊस वगैरे आला तर भेटतील.
बाय गायकवाड बोलतोय ना, किंग मेकरची बात
मित्रांनो आता आम्ही माशांना म्हणजे मुठ्यांचा टार्गेट सोडला आणि माशांचा टार्गेट घेतलाय. मुठे आहेत माझ्याकडेच. आता आम्ही माशांना निघलोय कारण पाऊस झालाय बंद आणि पाऊस का वाटत नाही येईल. आणि आता आम्ही माशांना चाललोय. हा आमचा पेंग्विन बघा कसा चाललाय पुढे. <laughs> सेम पेंग्विनच आहे. <laughs> अंधारात का दिसत नाही. मित्रांनो आम्हाला मासे काय भेटले नाही. आता आम्ही घरी निघलोय. बघा गाव दिसतोय. आता आमचा ब्लॉग इथेच आम्ही समाप्त करतोय.
केलेलं आहे, कारण आमचे दोन्ही मिशन्स आता फेल गेलेले आहेत.
हो ना, एक मिशन पूर्ण झालंय थोडाफार अर्धावट, कारण थोडेफार तर भेटलेत. तुम्हाला दाखवेन मी व्हिडिओमध्ये. माशांचा फेल झाला मिशन.
प्लॅन.
आता पुढे बघू. फक्त एक पेंग्विन घरी आणला आम्ही. <laughs> पाच महिन्यानंतर पाच महिन्यानंतर पहिला ब्लॉग माझा.
आणि तुम्हाला बत्तीवाल्याची गोष्ट पण समजेल.
किती चांगलं झालं किती नाही मला नाही माहीत, आता एडिटिंग करताना समजेल.
आणि बत्तीवाल्याची गोष्ट बत्तीवाल्याची गोष्ट पण
तर आवडला असेल लाईक करा. हां बत्तीवाल्याची गोष्ट पण बघाच तुम्ही.
एकदम फेरी.
हां तर बाकी काय नाही, चला बाय, गुड नाईट.
भेटूया पुढच्या व्हिडिओ.
<laughs> पुढच्या व्हिडिओत परत पाच महिन्यात नाही मित्रांनो, पाच महिन्यात नाही. बघा पोहोचलो घरी आम्ही. हे बघा एवढे मोठे भेटले ना मला.
आला तुमचा चालू.
फोटो काढून घे.